आठ मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडे अकरा वाजेच्या सुमारास शिरपूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात व आवाराबाहेर नियंत्रण नसल्याने भारतीय किसान संघाने कृषी उत्पन्न बाजार समितीचे पदाधिकारी व अधिकाऱ्यांना एक निवेदन देत शेतकऱ्यांच्या समस्यांकडे लक्ष देण्याची मागणी केली. यावेळी दिलेल्या निवेदनानुसार ठोस कारण नसताना संबंधितांकडून शिरपूर कृषी बाजार समिती बंद करण्यात येत असल्यामुळे शेतकऱ्यांचे माल विक्रीच्या प्रक्रियेत अनेक अडचणींना सामोरे जावे लागत आहे. तसेच मार्केट कमिटीच्या आवाराबाहेर शेतीमालाच्या खरेदीवर नियंत्रण नसल्याने शेतकऱ्यांना अनेक समस्यांना तोंड द्यावे लागत आहे. व्यापाऱ्यांकडून माल विकत घेतल्यानंतर वेळेवर पैसे मिळत नसल्याचा गंभीर आरोप करण्यात आलाय. या सर्व समस्यांमुळे शेतकऱ्यांची अवहेलना होत आहे आणि तात्काळ योग्य कारवाई करावी, अन्यथा भारतीय किसान संघ शिरपूर कृषी उत्पन्न बाजार समिती विरुद्ध जिल्हा पातळीवरून योग्य ती कारवाई करण्यात येईल. याबाबत सदर आशयाचे निवेदन तहसीलदार आमदार अमरीशभाई पटेल व आमदार काशीराम पावरा यांना देखील पाठवण्यात आले.
भारतीय किसान संघाचे सगळ्या ग्राम समिती व तालुका समितीचे सदस्य मार्केट कमिटीत जमलेले आहेत. त्याचं कारण असं आहे का मार्केट हे मनमानी पद्धतीने कधीही केव्हाही बंद केलं जातं आणि पूर्वसूचना शेतकऱ्यांना दिली जाते दोन दिवसाआधी का आठ दिवस, सहा दिवस, दहा दिवस मार्केट बंद आहे. त्याच्यासाठी आज भार आणि दुसरा असा विषय आहे का जेव्हा शेतकऱ्याचा माल विकत घेतला जातो त्याची पेमेंट पण वीस वीस पंचवीस पंचवीस दिवसांनी शेतकऱ्यांना दिली जाते. तर आज त्या गोष्टीसाठी आज आम्ही मार्केट कमिटीमध्ये निवेदन देण्यासाठी आलेलो आहेत. आणि जे मार्केट शेड आहेत ते पण शेतकऱ्याच्या उपयोगात न घेता सगळे व्यापारी त्या शेडचा उपयोग करून घेत आहेत. तर या सगळ्या शेतकऱ्यांच्या सगळ्या गोष्टींवर जो आज अन्याय होतोय त्या अन्यायाविरुद्ध आम्ही आज मार्केट कमिटीत निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत.